नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण इयत्ता दहावी मधील प्रकरण क्रमांक पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील सराव संच एक पॉईंट पाच मधील शाब्दिक उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग कुठल्या उदाहरणे आहेत ते बघूया आपण आज. सराव संच एक पॉईंट पाच मधील गण्या पहिल्या क्रमांकाचं उदाहरण आहे. दोन संख्यातील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. लक्षात ठेव, सरळ बस बेटा. हा ठीक आहे, ठीक आहे. दोन संख्यातील फरक, दोन संख्यातील फरक तीन आहे. इथपर्यंत एक स्टेटमेंट झालं. इथपर्यंत काय झालं? एक स्टेटमेंट झालं. म्हणजे एक आणि संख्येची तिप्पट आणि संख्येची दुप्पट बेरीज एकोणीस हे झालं दुसरं स्टेटमेंट. म्हणजे याचे दोन भागामध्ये विभागणी झाली. काय झाली? दोन भागामध्ये विभागणी झाली आणि दोन भागामध्ये विभागणी झाल्यामुळे याचे दोन आपल्याला समीकरण, कारण आपण याच्या अगोदर सुद्धा सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार मध्ये आपण संपूर्ण गणिते बघितले. त्यांचे काही व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर विद्यार्थी मित्रांसाठी दिलेले आहे. त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा समजेल. मग लक्षात ठेवा, दोन संख्येतील फरक किती आहे? तीन आहे म्हणते. मग आपल्याला संख्याच माहिती नाही, माहिती आहे का? नाही. चला ठीक आहे. म्हणून समजा मोठी संख्या बरोबर एक्स मानू, लहान संख्या बरोबर वाय मानू. या दोघांना लिहिल्यानंतर आता यामध्ये इथून इथपर्यंत एक जे वाक्य होतं, सेंटेन्स होतं, याला म्हणायचं पहिल्या अटीनुसार. काय म्हणायचं? पहिल्या अटीनुसार. पहिल्या अटीनुसार काय म्हणते? दोन संख्येतील फरक. मग दोन संख्येतील फरक किती आहे? यक्स वजा वाय बरोबर किती आहे? तीन. झाला आपलं समीकरण. समीकरण क्रमांक पहिलं. दुसऱ्यांदा म्हणून दुसऱ्या अटीनुसार, दुसऱ्या अटीनुसार, दुसरी अट काय म्हणते? मोठ्या संख्येची तिप्पट. मोठी संख्या कोणती? एक्स. एक्स ची काय तिप्पट म्हणजे तीन एक्स अधिक लहान संख्येची दुप्पट, लहान संख्येची दुप्पट म्हणजे दोन वाय बरोबर बेरीज किती होती म्हणते? एकोणीस. मग आपण अगोदर बघितलं होतं, जर यांची बेरीज करायची असेल याची आणि याची, तर आपल्याला पहिले बघावं लागतं चिन्ह, पहिल्याचं वजा आहे दुसऱ्याचं अधिक आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागतंय? अधिक करावं लागतंय. जर दोघांचे अधिक असते तर आपण काय केलं असतं? वजाबाकी. जर पहिल्याचं अधिक आणि दुसऱ्याचं वजा असतं तरी सुद्धा आपण अधिक केलं असतं, दोघांचे वजा असते तरी आपण वजाबाकी केलं असतं. हे चार नियम आपल्या दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये फार महत्वाचे आहे. तुम्ही हे नियम लिहून ठेवा. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी लिहिलेले आहेच मला माहित आहे, पण तरी याही सराव संच एक पॉईंट पाच पाशी लिहून ठेवा. कारण होतंय काय, आपण जेव्हा त्या सराव संच एक पॉईंट पाचच्या पेजवर जातो त्यावेळेला आपल्याला ते दिसले की लगेच आपल्याला रिमाइंड होतात. म्हणून शक्यतोवर एक काम करायचं, महत्वाचे सूत्रे नेहमी कुठे लावावे हे फार महत्वाचं आहे. मग कुठं लावायला पाहिजे आपण? आपण ते महत्वाचे सर्व सूत्र एका पेजवर लिहून जिथे आपण अभ्यास करतो, जी आपली अभ्यास करण्याची रूम आहे या रूममध्ये. पण सर तुम्ही म्हणाल आता गण्याची परिस्थिती तशीच आहे जशी विवेकची होती तशी. विवेकला तू बघितला गण्या, तुला माहित आहे कारण तुझ्या गावाशेजारी राहणार आहे तो, त्याचं घर कसं आहे, मग त्याने तरी कुठे लावा. तर आपण एकच काम करायचं, घरात कुठे अभ्यासाला रूम जरी नसेल परंतु नक्की लक्षात ठेवा की संपूर्ण गणिताचे सूत्र एक दोन पेजवर लिहायचे आणि ते लिहिलेले सर्व सूत्र आपण जिथे चांगभांग करायला जातो म्हणजे केस विसरायला जातो त्या ठिकाणाच्या बाजूला लावायचे. आरशावर लावू नका, नाही तर आरशावर लावला तर तुमचा चेहरा दिसेल नाही आणि तुमचा चेहरा दिसला नाही तर मग काही खरं नाही. माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही ते सर्व सूत्र टीव्हीवर लिहून लावा. टीव्हीवर लिहून लावला तर तुमचा घरचे टीवा बनवते, मग तुमचा टीवा वाजणार नाही. आणि आपल्याला विवेकने जसे परिस्थितीवर मात करून, कारण विवेकने विवेकची सद्बुद्धीचा उपयोग करून जसे मार्क मिळवले असे आपल्यालाही सुद्धा आपल्या क्लासमध्ये पुढल्या वर्षी नाईन्टी फाईव्ह प्लस मार्क्स असले पाहिजे. हे आपल्या सर्वांना गण्या लक्षात ठेव.
हा, आपण मागे बोललो तुला तुला फॉरेनला जायचं आहे, मग काय नाईन्टी फाईव्ह प्लस पाहिजे. हा ठीक आहे. मग आता काय करायचं आपल्याला, दोघांकडे काय प्लस मायनस आहे, प्लस मायनस आहे म्हणजे काय करावं लागेल, प्लस मायनस, तर प्लस मायनस साठी आपल्याला प्लस मायनस, तर मग आपल्यासाठी पण काय पाहिजे आपल्याला सहगुणक सारखे पाहिजे. मग सहगुणक सारखे असण्यासाठी आपण काय करूया, समीकरण एकला सर्वप्रथम काय करू, समीकरण एकला दोनने गुणून घेऊ. समीकरण एकला दोनने गुणू. आपण जर दोनने गुणले तर काय होईल, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन दोन्ही सहा. समीकरण क्रमांक तीन झालं. या समीकरण दोनची आणि तीनची आपण काय करून घेऊ, बेरीज करून घेऊ. समीकरण दोन व तीनची बेरीज करून करून घेऊ. बेरीज बेरीज केली तर काय होईल, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. आता यांची बेरीज केली तर काय होईल, तीन आणि दोन पाच एक्स अधिक दोन वजा दोन वाय हे दोनही कॅन्सल होईल. एकोणीस मधून सहा, एकोणीस आणि सहा किती होतंय पंचवीस, एक्स बरोबर पंचवीस छेद पाच, एक्स बरोबर पाच. आता ही एक्स ची किंमत निघाली. एक्स ची किंमत आपण इथं ठेवू, एक्स बरोबर पाच ही किंमत कोणत्यातही ठेवा, असं काही गरजेचं नाही, तुम्ही पहिल्यात ठेवा, दुसऱ्यात ठेवा, तिसऱ्यात ठेवा, परंतु शक्यतोवर जिथं अधिकचं म्हणजे प्लसचं साईन आहे तिथे ठेवा, म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही. किंमत समीकरण दोन मध्ये ठेवून दोन मध्ये ठेवली तर दोन आहे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, तीन गुणेला पाच अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, पंधरा अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, दोन वाय बरोबर एकोणीस वजा हे पंधरा इकडे नेल्यानंतर काय होईल, वजा होईल, दोन वाय बरोबर चार, वाय बरोबर चार छेद दोन आणि वाय बरोबर दोन. आता हे काय झाली एक्स आणि वायची किंमत. मग आपण काय करायचं, एक्स आणि वायच्या किमतीमध्ये नेहमी लक्षात ठेवा की या समीकरणाची उकल आपल्याला आलेली आहे. आता महत्वाचं फायनल आन्सर लिहायचं आहे, ते फायनल आन्सर आपण लिहून घेऊ शकतो की मोठ्या संख्येची किंवा मोठी संख्या बरोबर पाच आणि लहान संख्या बरोबर दोन हे लिहिणं महत्वाचं आहे. इथं लिहितो, म्हणून ती मोठी संख्या पाच आहे आणि लहान संख्या दोन आहे. या एवढ्याच एका शेवटच्या उत्तराला हाफ मार्क्स असतोय. किती? Half marks. मग आपण संपूर्ण एवढं गणित तीन मार्काचं सोडवलं आणि या तीन मार्काच्या गणितामध्ये शेवटचं जर एक लाईन म्हणजे एक सेंटेन्स फायनल आन्सर लिहिलं नाही तर आपल्याला अर्धा मार्क्स मिळत नाही. मग एवढं सर्व सोडवल्याच्या नंतर आपला अर्धा मार्क्स कशाला गमवायचा, यासाठी आवर्जून सर्वांनी प्रत्येक शाब्दिक गणितामध्ये शेवटचं फायनल आन्सर लिहायला विसरू नका. पुढचं गणित बघू. पुढचं गणित आहे कृती पूर्ण करा. कृती आपल्याला नेहमी दोन किंवा तीन मार्काची येते. किती? तीन मार्काची. कृती नेहमी आपल्यासाठी I am P आहे. का? कारण कृतीमध्ये बरेचशा गोष्टी दिलेल्या असतात आणि त्याच्या आधारावर आपल्याला सोडवायचं असतं. हा प्रश्न बरेचदा परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे. याला व्हेरी I am P केला तरी चालेल, फक्त काय याचे थोडे समीकरणे चेंज होतात, बाकी काही नाही. आयताचं काय विचारणार, क्षेत्रफळ विचारणार, परिमिती विचारणार, लांबी विचारणार, रुंदी विचारणार, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. मग आता बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, मी आयत आहे, माझी लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी आहे दोन एक्स अधिक वाय अधिक आठ, चार एक्स वजा वाय, रुंदी दिलेली आहे दोन वाय किंवा एक्स अधिक चार, आणि म्हणतो एक्स आणि वायच्या किमती काढा, माझे क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. मग आपण याला सोडूया. म्हणून समजा आयतची लांबी बरोबर, आता मला सांगा या ठिकाणी अशी कुठली लांबी दिलेली आहे का? याची सोळा, याची सोळा, याची सोळा, याची आठ, याची आठ. कारण आयताची लांबी आणि रुंदी नेहमी काय असतंय? सारखी असतं. आयताची लांबी रुंदी सारखी असते, आहे की नाही? म्हणजे लांबी दोन्ही बाजू सारख्या असतात, रुंदीच्या दोन्ही बाजू सारख्या असतात. मग असं इथे आहे का? नाही. मग घाबरून जायचं नाही, नेमकं करायचं काय लक्ष द्या की आयताची लांबी चार एक्स वजा वाय आहे बरोबर पुन्हा दोन एक्स अधिक वाय अधिक आठ, कारण दोन्ही काय आहे? लांबी आहे म्हणून सारख्या असतात, समान असतात, म्हणून बरोबरचं चिन्ह दिलं. याला आपण सोडूया. चार एक्स वजा दोन एक्स इकडे आणले तर काय होईल? वजा दोन एक्स वजा वाय जशाच्या तसे, अधिक वाय इकडे आल्यावर वजा वाय होईल, बरोबर आठ तिकडेच ठेवले. मग आता याला सोडूया. दो चार आणि दोन, चार एक्स मधून दोन एक्स गेले, किती राहिले? दोन एक्स वजा वजा वाय वजा वाय वजा दोन वाय बरोबर आठ. समीकरण क्रमांक पहिलं मिळालं. समीकरण क्रमांक पहिलं. दुसरं, आयताची रुंदी बरोबर काय, एक्स अधिक चार बरोबर दोन वाय. या दोन वायला इकडे घेऊन जाऊया, चारला तिकडे घेऊन जाऊ. एक्स वजा दोन वाय बरोबर अधिक चार होते, तिकडे नेल्यावर वजा चार झाले. समीकरण क्रमांक दोन मिळाले दोन्ही समीकरण. आता बघा या समीकरणामध्ये वजा चिन्ह आहे, याही समीकरणामध्ये वजा चिन्ह आहे. आपण अगोदरच बघितलं, ज्याही समीकरणामध्ये वजाचे चिन्ह असतात तेथे आपल्याला काय करावं लागतात, समीकरणाची, म्हणून समीकरणाची समीकरण एक मधून दोन वजा करून आपल्याला काय करावं लागतंय, वजाबाकी. दोन एक्स वजा दोन वाय बरोबर आठ, एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार, यांची करू राहिलो आपण वजाबाकी. वजाबाकी करत असताना नेहमी हे चिन्ह बदलतात. मग दोन एक्स मधून एक्स गेला, किती उरला, एक्स उरला, अधिक वजा कॅन्सल, आठ आणि चार बारा, एक्स ची किंमत किती आली तर बारा. आपल्याला प्रथम काय विचारलं, एक्स आणि वायच्या किमती विचारलेल्या आहे. एक्स आणि वायच्या किमती विचारताना नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला एक्स आणि वायची किंमत ज्या वेळेला विचारेल, एक्स ची किंमत निघाली, मग एक्स बरोबर बारा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, तीन मध्ये ठेवा, कुठेही ठेवा, तुमची इच्छा. तीन नाहीच आहे, एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवून द्या. दोन एक्स वजा दोन वाय बरोबर आठ, दोन गुणेला बारा वजा दोन वाय बरोबर आठ, चोवीस वजा दोन वाय बरोबर आठ, वजा दोन वाय बरोबर आठ वजा चोवीस, दोन वाय वजा दोन वाय, चोवीस मधून आठ गेले किती राहिले तर सोळा, किती राहील सोळा राहील. वाय बरोबर सॉरी वजा सोळा राहील, वजा सोळा छेद वजा दोन, वाय बरोबर आठ. किती आली वायची किंमत, आठ. आता बघा दोन्ही निघाले आपल्या, एक्सची किंमत किती निघाली तर बारा, वायची किंमत किती निघाली तर आठ. आता दोन्ही निघाल्याच्या नंतर आता काय म्हणते पुढे गणित की मला क्षेत्रफळ पाहिजे. काय पाहिजे, त्याचं क्षेत्रफळ पाहिजे. मग आपल्याला आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र माहिती असणं गरजेचे आहे. आयताचे क्षेत्रफळ काय आयताचे क्षेत्रफळ? लांबी गुणिला रुंदी. मग आपण काढलेली आयताची लांबी किती आहे? आयताची लांबी आहे बारा. आयताची लांबी किती आहे? बारा. आणि रुंदी किती आहे? आठ. मग किती झाले? बारा गुणिला आठ शहाण्णव चौ सेमी. लक्षात आलं का? किंवा सेमी वर्ग आपण लिहू शकतो. लक्षात ठेवा, सेंटीमीटर स्क्वेअर म्हणजेच चौ सेमी होतात. आता ही झाली आयताचे क्षेत्रफळ. आता आयताची परिमिती बघा. आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर दोन ब्रॅकेटमध्ये लांबी अधिक रुंदी. लक्षात ठेवा, दोन लांबी अधिक रुंदी म्हणजे काय? तर दोन गुणेला लांबी म्हणजे किती? कंसात पेक्षा इथे लिहिते, लांबी किती आहे तर बारा आणि रुंदी किती आहे तर आठ. मग आता या दोघांची बेरीज केली, इथे सोडवते. दोन ब्रॅकेटमध्ये बारा आणि आठ वीस, दोन गुणेला वीस म्हणजे किती तर वेदुनी चारशे. किती झाली? चाळीस. किती झाली? चाळीस चौसे. समजलं का सर्वांना? सोपं आहे, काही कठीण नाही, काही डोक्याला ताण देणारं नाही, एकदम सरळ आणि सोप्या भाषेत आहे. काही काळजी करायचं नाही, फक्त फायनल आन्सर लिहायचं. आयताची लांबी बरोबर बारा सेमी, रुंदी बरोबर आठ सेमी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर शहाण्णव चौरस सेमी आणि आयताची परिमिती बरोबर चाळीस चौरस सेमी. काही टेन्शन घ्यायचं नाही. बघा इथे किती आले होते? बारा. इथे किती आले? बारा. बारा आणि बारा किती झाले? चोवीस. याचे किती आले होते? आठ. याचे किती आले होते? आठ. आठ आणि आठ सोळा. चोवीस आणि सोळा किती होते? चाळीस. ही झाली आयताची परिमिती. सरळ आणि सोप्या भाषेत आहे. आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर आपण स्क्रीनशॉट घेऊन घ्या. चला तिसऱ्या क्रमांकाचं गणित बघू विद्यार्थी मित्रांनो आपण. तिसऱ्या क्रमांकाचं गणित आहे, वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज सत्तर येते. इथून इथपर्यंत एक सेंटेन्स. दुसरा आहे, मुलाच्या वयामध्ये वडिलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज पंच्याण्णव येते. इथून इथपर्यंत एक सेंटेन्स. आणि दोघांचे वय काढा म्हणजे काय? दोन सेंटेन्स दिले म्हणजे दोन समीकरण तयार करायचे. दोन समीकरण केले का एक्स आणि वायच्या किमती काढायच्या, एकदम सरळ आणि सोप्या भाषेत. आणि असे गणित बरेचदा स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार येत असतात. ते पोलीस भरती असो, क्लरिकल असो, एम पी एस सीच्या क्लास वन अधिकाऱ्याच्या म्हणजे प्रत्येक राज्यसेवेत सुद्धा अशा प्रकारचे गणित बरेचदा येऊन गेलेले आहे. खूप सरळ आणि सोप्या भाषेचे गणित आहे, परंतु वेळेच्या अभावी आपल्याला ते सोडवता येत नाही. स्पर्धा परीक्षेच्या आपण वेगळ्या व्हिडिओजमध्ये असे उदाहरणे घेतले आहे, ते बघून घ्या. इथे बघा, वडिलांच्या वयामध्ये मुलांच्या वयाची दुप्पट, मग वडिलांच्या वयामध्ये मुलांची दुप्पट म्हणजे काय? म्हणून समजा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सध्या तरी स्पर्धा परीक्षा डोळ्यासमोर चित्र असू द्या, कारण बारावी नंतर स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला टिकायचं असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये जाणं भागच आहे. समजा वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट, तर आपल्याला वडिलाचे वयच माहिती नाही, मग दुप्पट कुठून मिळवायचे? म्हणून समजा वडिलाचे वय बरोबर एक्स मानू, मुलाचे वय बरोबर वाय मानू. आता या दोघांचे वय आपण एक्स आणि वाय कन्सिडर केले, मग काय होईल? म्हणून पहिल्या अटीनुसार पहिल्या अटीनुसार काय येणार, तर वडिलाच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट बेरीज केली तर किती येतात? सत्तर येतात. समीकरण क्रमांक पहिलं. दुसरं बघू, म्हणून दुसऱ्या अटीनुसार दुसऱ्या अटीनुसार काय होणार की मुलाच्या वयामध्ये मुलगा कोण? वाय, वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट केली असता बेरीज किती येते? पंच्याण्णव. याला सरळ लिहून घेऊ, दोन एक्स वजा वाय बरोबर पंच्याण्णव. समीकरण क्रमांक दोन. इथपर्यंत आला आपलं. पुढे बघू आता आपण, पुढे बघा काय करायचंय. इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याकडे इथेही अधिक आहे, इथे वजा आहे, सॉरी अधिक आहे, काय अधिक आहे, मग आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी. मोठी संख्या कोणती? पंच्याण्णव की सत्तर? पंच्याण्णव. म्हणून समीकरण दोन मधून काय करायचं आहे? एक वजा करायचा आहे. परंतु लक्षात घ्या, आपल्याला समीकरण दोन मधून एक वजा करायचा आहे, पण इथे दोन वाय आहे, इथे आहे का? नाही. मग इथे दोन वाय आहे, इथे दोन नाही. मग एक काम करूया ना, समीकरण दोन ला दोन ने गुणून घेऊ, हे पुसून टाकू. समीकरण दोन ला दोनने गुणून, दोनने गुणले तर काय होईल? चार एक्स अधिक दोन वाय बरोबर पंच्याण्णव दोन्ही किती होते तर एकशे नव्वद. समीकरण क्रमांक तीन. आता समीकरण तीन मधून करा. समीकरण तीन मधून एक वजा करून, समीकरण तीन मधून एक जर वजा केले तर चार एक्स अधिक दोन वाय बरोबर एकशे नव्वद, एक्स वजा दोन वाय, एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर. यांची करू राहिलो वजाबाकी. वजाबाकी करत असताना हे चिन्ह बदलतात, अधिक वजा कॅन्सल झाले, चार एक्स मधून एक्स गेले, तीन एक्स उरले बरोबर एकशे नव्वद मधून सत्तर गेले, किती राहिले तर एकशे वीस. किती राहिलेत? एकशे वीस. यक्स बरोबर एकशे वीस भागेला तीन आणि यक्स बरोबर चाळीस. किती आले यक्सची किंमत? चाळीस. तीन एक तीन, तीन चौक बारा, शून्य. किती आले? चाळीस. यक्सची किंमत किती आली? चाळीस. यक्स बरोबर चाळीस ही किंमत समीकरण कोणत्यातही ठेवा, एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, तीन मध्ये ठेवा, एक मध्ये ठेवा. एक मध्ये ठेवली तर काय होईल? यक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर, चाळीस अधिक दोन वाय बरोबर सत्तर, दोन वाय बरोबर सत्तर वजा चाळीस, दोन वाय बरोबर चाळीस मधून सत्तर मधून पस्तीस, सत्तर मधून चाळीस गेले तीस, दोन वाय बरोबर म्हणजे तीस आले तर वाय बरोबर तीस छेद दोन आणि वाय बरोबर किती तर वाय बरोबर पंधरा. किती आली वायची किंमत? पंधरा. मग शेवटचं फायनल आन्सर लिहायचं, वडिलाचे वय चाळीस वर्ष आहे आणि मुलाचे वय पंधरा वर्ष आहे. शेवटचा आन्सर लिहायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. समजलं असतील सर्वांना, पटापट लिहून घ्या. हा ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर मराठी माध्यमांचे गणिताचे व्हिडिओज इयत्ता दहावीचे, आठवीचे, नववीचे उपलब्ध आहे. सोबतच मराठी व्याकरण बारावीसाठी स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा आहे, एन एम एसचे सुद्धा आहे आणि स्कॉलरशिपचे सुद्धा याच प्लॅटफॉर्मवर आपल्याला सर्व व्हिडिओ मिळत आहे. आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी की आपण मराठीसोबतच सेमी म्हणजे इंग्रजी माध्यमात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गणितांचे व्हिडिओ आपण एक तारखेपासून विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये देत आहोत. तरी आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा अवश्य लाभ घ्या. आपल्याला कुठलीही अडचण आली तरी कमेंट्स बॉक्समध्ये आपलं व्यक्त व्हा. आपण जरी आज मराठी माध्यमांचे उदाहरणे काही बघितले, सेमीचे विद्यार्थी जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना सांगू इच्छितो की तुमच्यासाठी एक तारखेपासून म्हणजे दोन दिवसानंतर हे व्हिडिओ एक एक करून आपल्यापर्यंत येतील. आपल्या सर्वांसाठी ही सुवर्णाची संधी आहे. या संधीत आपण सहभागी व्हा. M N Math Marathi YouTube चॅनलला जुळून राहा. आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या स्पर्धा परीक्षांचे सुद्धा, पोलीस भरतींच्या नवीन अपडेट आणि बुद्धिमत्ता आणि गणितांचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया उद्याला. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.